देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमचा विशेष कार्यक्रम ज्योतिष विश्लेषण ह्यात आज आपण चर्चा करणार आहोत निर्वंश होण्यामागची कारणं आणि त्यावरचे उपाय. निर्वंश ह्याचा अर्थ मुलं जन्माला न येणे, वंश पुढे न चालणे असा होतो. प्रश्न असा आहे की निर्वंश का होतो, हे कशामुळे घडतं? पती पत्नी शरीराने नीट व्यवस्थित आरोग्यवान असूनही, निरोगी असूनही खूपदा मुलं जन्माला येत नाही किंवा पती पत्नीपैकी कोणीतरी एक जण नपुंसक किंवा वांझ असतं. ह्यामागचं कारण काय आहे? खूपदा दोन भावांपैकी एकाच भावाला मुलं होतात, दुसऱ्याला होत नाही किंवा प्रत्येक पिढीतल्या मोठ्या मुलाला मुलं होत नाही. असं का घडतं? या पाठीमागे काय कारण आहे याची सविस्तर चर्चा आज आपण करणार आहोत. पूर्वकर्म हे ह्या घटनांपाठीमागचं मुख्य कारण आहेच, तसंच पूर्वकर्मामधले शाप आणि दोष हे देखील या पाठीमागचं कारण आहे. निर्वंश होण्यापाठीमागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आईचा शाप असणे. पूर्वजन्मात जर स्वतःच्या जन्मदात्या आईला त्रास दिला असेल, तिचा छळ केला असेल, आईला मारलं, ठोकलं, झोडलं असेल, तिला घराबाहेर काढलं असेल, उपाशी ठेवलं असेल, वृद्धावस्थेमध्ये तिची सेवा न करता तिला त्रास दिला असेल, तर त्या स्त्रीचा म्हणजे पूर्वजन्मातल्या आपल्या जन्मदात्या आईचा शाप पुढच्या जन्मामध्ये स्वतःच्या मुलाचा किंवा मुलीचा निर्वंश घडवून आणतो. पुष्कळदा मुलं जन्माला येतात, मोठी होतात, परंतु वृद्धावस्थेमध्ये आईवडिलांना स्वतःच्या मुलाचा मृत्यू बघावा लागतो. त्याच्या अर्थीला, त्याच्या तिरडीला खांदा द्यावा लागतो, त्याची उत्तरक्रिया करावी लागते आणि त्यामुळेही निर्वंश घडून येतो. ह्यामागचं कारण असं आहे की पूर्वजन्मामध्ये जर आपण एखाद्या संत सत्पुरुषाला, साधू पुरुषाला, साधक व्यक्तीला त्रास दिला असेल तर त्या तर त्या शापामुळे, त्या साधक संत सत्पुरुषांनी दिलेल्या शापामुळे सुद्धा ह्या जन्मामध्ये निर्वंश घडून येतो. तो विशेषतः तरुण मुलाच्या मृत्यूमुळे निर्वंश घडवून येतो. कालसर्पदोष आणि पूर्वजन्मामध्ये नागांची केलेली हत्या ह्यामुळे देखील वर्तमान जन्मामध्ये व्यक्तीला निर्वंशाचा सामना करावा लागतो. कालसर्पदोषामध्ये पद्मकालसर्पदोष नावाचा एक कालसर्पदोष आहे. हा कालसर्पदोष म्हणजे पद्मकालसर्पदोष जर आपल्या कुंडलीत असेल तर मुलगा जन्माला येत नाही. मुलं अशा ठिकाणी मुलगा अशा ठिकाणी कधीच जन्माला येत नाही. ह्या पूर्वजन्मातल्या पापकर्मांचं प्रायश्चित्त जर आपल्याला करायचं असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आपल्याला कुंडलीचे नीट व्यवस्थित विश्लेषण करून कुठला योग, कुठला दोष आपल्या पत्रिकेमध्ये आहे याचे विश्लेषण करून आपल्याला प्रायश्चित्त कर्म सांगितले जाईल आणि तसे प्रायश्चित्त करवून देखील घेतले जाईल.
वंशविच्छेद योग नावाचा एक विशिष्ट योग असतो. ह्या योगाचे फळ म्हणूनही निर्वंश होतो. वंशविच्छेद योगाची शांती प्रायः प्रायश्चित्त केल्यानंतर संतती मुलं जन्माला येतातही. ज्या तीर्थस्थळांवरती मंगळ, शनी, राहू, केतू इत्यादी ग्रहांची शांती केली जाते, नागदेवतांची जी स्थानं आहेत त्या स्थानांवरती वंशविच्छेद योगाची परिहार पूजा होऊ शकते. अशा स्थानांवरती वंशविच्छेद योगाची परिहार पूजा केल्यानंतर पुन्हा वंशविच्छेद योग शांत होऊन संतती जन्माला येते सुद्धा. खूपदा इतर कोणाच्या उत्तरक्रियेसाठी स्मशानात गेलं असताना काही चुकीचं वागलं, स्मशानामध्ये चुकीचं वागलं, काही वर्तन नकळतपणे जरी चुकीचं वर्तन घडलं तरीही त्याचा परिणाम निर्वंश होण्यामध्ये होतो. त्याचप्रमाणे इलाख्य योग नावाचा एक विशिष्ट कालसर्प योग आहे. अर्थात विद्वान ज्योतिषांकडूनच ह्या इलाख्य योगाची माहिती मिळू शकते. त्यामुळे इलाख्य योग जो आहे तो पूर्ण निर्वंश करतो. इलाख्य योग ज्या व्यक्तीच्या पत्रिकेत आहेत त्या व्यक्तीने जर इलाख्य योगाची शांती केली नाही तर अशा लोकांना मुलं कधीच होत नाही. अर्थात इलाख्य योगाची शांती कर केल्यावरतीही संततीची प्राप्ती होऊ शकते. पत्रिकेमध्ये अनापत्य योग नावाचा योग असेल तर त्याचा परिणाम देखील निर्वंशामध्ये होतो. अशा लोकांना, ह्या लोकांना विशेषतः स्त्रिया ह्यांना अनापत्य योगामुळे गर्भधारणाच होत नाही. बंजर जमीन किंवा नापीक पडीक जमीन जशी असते साधारणतः त्या प्रकारचा गर्भ ह्या स्त्रियांचा असतो. त्यांच्या गर्भामध्ये मुलं येतच नाही, गर्भाशयामध्ये गर्भच येत नाही. त्यामुळे अनापत्य योगाची शांती केल्यानंतरच अशा स्त्रियांना जे आहे ते मुलं होऊ शकतात. अन्य गर्भादोष नावाचा आणखीन एक दोष आहे ज्यामुळे स्त्रियांना गर्भधारणा होत नाही. अन्य गर्भादोष ज्या स्त्रीच्या पत्रिकेमध्ये आहे अशा स्त्रियांच्या नवऱ्यानी किंवा पतीनी इतर कुठल्या स्त्रीशी संबंध ठेवला तर त्या स्त्रियांना गर्भधारणा होते, परंतु ह्या धर्मपत्नीला अनापत्य योग कुंडलीमध्ये असल्यामुळे गर्भधारणा चुकूनही होत नाही जोपर्यंत ह्या अन्य गर्भायोगाची शांती केल्या जात नाही. ज्या स्त्रियांना गर्भधारणा होत नाही अशा स्त्रियांना प्रथमतः सूर्याचा दोष असतो, मंगळ दोष असतो, शनीचा दोष असतो आणि चौथा दोष हा राहूचा असतो. या चार ग्रहांचे दोष व्यक्तीला मुलं होऊ देत नाही, विशेषतः स्त्रियांना मुलं होऊ देत नाही, गर्भधारणा होऊ देत नाही. या ग्रहांची शांती अनुष्ठान तीर्थक्षेत्रांवरती केल्यामुळे दोष शांत होतात. परंतु केवळ अनुष्ठानाने काम होत नाही तर दानधर्मसुद्धा करावा लागतो, काही तांत्रिक क्रिया कराव्या लागतात. ह्या तीनही बाबी पूर्ण केल्यानंतर दोषाचा परिहार होतो आणि परिहार झाल्यानंतर मग संतती जन्माला येते. मुलं न होणं ह्या पाठीमागचं एक सामान्य कारण असं आहे की पूर्वजन्मामध्ये जर पती पत्नीनी भ्रूणहत्या केली असेल किंवा लहान मुलांशी दुर्व्यवहार केला असेल तर त्याचा परिणामसुद्धा निर्वंशामध्ये ह्या जन्मात म्हणजे वर्तमान जन्मामध्ये दिसून येतो. खूपदा सावत्र मुलांना छळ केला जातो, त्यांना उपाशी ठेवून त्यांच्यावरती अत्याचार करून त्यांना मारलं जातं. ह्याचा परिणामसुद्धा पुढच्या जन्मामध्ये जे आहे ते निर्वंश होण्यामध्ये होतो. तसंच जर मासोळ्यांची अंडी फोडली असतील, विनाकारण फोडली असतील, पक्ष्यांची अंडी त्यांची घरटी मोडली असतील तर त्याचाही परिणाम जो आहे तो पुढच्या जन्मामध्ये निर्वंश होण्यामध्ये होतो. मागच्या जन्मात जर एखाद्या व्यक्तीवरती अतोनात अत्याचार केले असतील, त्याचं घर फोडलं असेल, कुटुंब तोडलं फोडलं असेल तर त्याचाही परिणाम पुढच्या जन्मामध्ये निर्वंश होण्यामध्ये होतो. ह्या सगळ्या योगांचा आणि पापकर्मांचा प्रायश्चित्त करावं लागतं. प्रायश्चित याचा अर्थ असा आहे, जर पूर्वजन्मात तुम्ही कोणाचं घर तोडलं फोडलं असेल तर ह्या जन्मात तुम्हाला कोणाला तरी घर बांधून द्यावं लागेल. मागच्या जन्मात जर एखाद्या मुलाचा छळ केला असेल, त्रास दिला असेल तर ह्या जन्मात तुम्हाला एखाद्या अनाथ मुलीचं कन्यादान करावं लागतं, तिचं लग्न करण्यामध्ये पैसा खर्च करावा लागतो. एकूण काय तर पैसा खर्च करावाच लागतो. मुलांची हत्या करणे, पशुपक्ष्यांची घरटी घरं मोडणं, मुक्या जनावरांचा छळ करणं, नागहत्या करणं ही साधारण सर्वसाधारण कारणं आहेत ज्याच्यामुळे पुढच्या जन्मामध्ये निर्वंश होतो. त्याचप्रमाणे पितृदोष आणि कुलदेवतांचा दोष ह्या कारणांमुळे सुद्धा निर्वंश होतो. आपल्या घरामध्ये जर मुलं जन्माला येत नसतील तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करून आपली स्वतःची पत्रिका आणि आपल्या पत्नीची पत्रिका दोन्हीही पत्रिकांचं विश्लेषण करवून घेऊ शकता. आपल्या पत्रिकेमध्ये जर वर सांगितलेल्या योगांपैकी कुठलाही योग असेल तर त्या योगाची शांती परिहारसुद्धा देवराधा ट्रस्टतर्फे सशुल्क करवून दिल्या जाईल. आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. लक्षात ठेवा, देवराधा ट्रस्टशी संपर्क केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून करावा.